नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. बार्शी टाकळी बाजार समिती जात पिवळा, आवक एकेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा, आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती जात पिवळा, आवक सहाशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सदोतीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आठ रुपये प्रति क्विंटल. जळकोट बाजार समिती जात पांढरा, आवक दोनशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार चारशे चोवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंधरा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक सहा हजार सातशे एकवीस क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक पाच हजार सत्तावीस क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक तीन हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटल, उदगीर बाजार समिती आवक तीन हजार दोनशे साठ क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक तीन हजार एकशे शहात्तर क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सत्तावीस हजार पाचशे छप्पन्न क्विंटल आणि या दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चाळीस हजार दोनशे दोन क्विंटल. म्हणजे आपण जर पाहिलं तर आवक बारा हजार सहाशे सेहेचाळीस क्विंटलने वाढलेली आपल्याला कालच्यापेक्षा जास्त पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे दर दोनशे रुपये प्रति क्विंटलने कमी आलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.